नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आषाढी एकादशी निमित्त आज मी तुम्हाला एकदम झटपट असे होणारे उपवासाचे आप्पे कसे बनवायचे हे दाखवणार आहे. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण अर्धी वाटी भगर किंवा वरईचे तांदूळही बोलतात ते घेतलेले आहेत. पाव कप मी साबुदाणा घेतला आहे, एक बटाटा किसून घेतलेला आहे, छोटी एक वाटी दही घेतलेला आहे, 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट, मिरची आणि मीठ लागणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे आणि त्यामध्ये भगर आणि साबुदाणा आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती 1-2 मिनिट आपल्याला हे छान खरपूस असे भाजून घ्यायचं आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. व्यवस्थित असे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता हे आपल्याला छान थंड करून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. एका ताटामध्ये आपण आता हे काढून घेणार आहोत आणि याला आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. इथे थंड झालेलं आहे. आता आपल्याला या मिक्सरमध्ये एक रवाळ असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला खूप बारीक करण्याची आवश्यकता नाही, जरासं जाडसर रवाळ टेक्स्चर ठेवायचं आहे. आपलं आता इथे वाटून झालेलं आहे. छान आपण असं रवाळ वाटून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण दही घालणार आहोत. एक छोटी वाटी दही घेतलेला आहे मी. फार आंबट दह्याचा वापर करायचा नाही, फ्रेश दही घ्यायचं आहे. त्यामध्येच आपण एक वाटीभर पाणी घालणार आहोत आणि आता हे परत आपण मिक्सरच्यामध्ये फिरवून घेणार आहोत. एकदम छान अशी पेस्ट तयार होते. एका भांड्यामध्ये आपण आता ही पेस्ट काढून घेणार आहोत. त्या मिक्सरच्या भांड्यातच अगदी 2 चमचे आपल्याला पाणी घालून व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिट आपण आता याला बाजूला ठेवून घेणार आहोत. 15 मिनिट झालेले आहेत. आपण आता झाकण खोलून पाहणार आहोत. बऱ्यापैकी साबुदाणा जरासा फुगलेला आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची बारीक कट करून ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त वापरू शकता. मी इथे 2 मिरच्या वापरलेल्या आहेत. 3 ते 4 चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि एक बटाटा किसून घेतला होता, कच्चाच बटाटा आहे. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. सोडा वगैरे कसलीही आपल्याला याला आवश्यकता नाही आहे. हे छान असं एकजीव फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. अतिशय जाळीदार आणि मऊसूत असे हे आपले आप्पे झटपट तयार होतात.
व्यवस्थित आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण गॅसवरती आप्पे पॅन तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण तूप घातलेलं आहे आणि एक एक चमचा आपण आता हे सर्व आप्प्यांमध्ये हे आप्पे घालून घेणार आहोत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या नवनवीन रेसिपीज टाकत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील मला कमेंट करून नक्की सांगा, तुम्ही नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. आता यावर झाकण ठेवायचं आहे. अगदी 2 मिनिटासाठी याला छान एका बाजूने वाफवून घ्यायचं आहे. झाकण काढणार आहोत आपण आणि आप्पे पलटी करून घेणार आहोत. पाहू शकता मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. सर्व आप्पे मी आता इथे पलटी करून घेणार आहे. अतिशय सुंदर होतात हे. कुठलीही पूर्वतयारी करायची आवश्यकता नाही. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारे हे मस्त जाळीदार गरमागरम आप्पे तयार होतात. झालेले आहेत आपले आप्पे. दुसऱ्या बाजूने 1-2 मिनिट आपण याला शेकून घेणार आहोत. सर्व आप्पे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे राहिलेले आप्पेही मी इथे तयार करून घेतलेले आहेत आणि तयार आहे मस्त आषाढी एकादशीनिमित्त उपवासाचे आप्पे. भेटूया परत पुन्हा एकदा नव्या रेसिपीसहित. धन्यवाद.